सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज आपण शिवसेनेचे युवा नेते आनंद पाटील यांच्यासोबत आज आपण वार्तालाप करणार आहोत. आनंद पाटील, तुमचा मित्रमंडळ परिवार खूप मोठा आहे, जनसंपर्कही तगडा आहे. आपल्या या मित्रमंडळाला या निवडणुकी संदर्भात आपण काय आदेश द्याल?
नमस्कार. मित्रपरिवारांना आदेश म्हणता येणार नाही, मागाशीच हे झालं. आदेश म्हणण्यापेक्षा एक सल्ला मित्र म्हणून मी सर्व धाराशिव जिल्ह्यातील तरुणांना देऊ इच्छितो की आपल्या जिल्ह्याचा खासदार हा दिल्ली गाजवणारा पाहिजे, भरघोस निधी खेचून आणणारा पाहिजे, मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे आणणारा पाहिजे. आणि खास करून सर्वात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे आपल्या तरुण युवकांना नोकरी, जॉब आणि आपल्या उदरनिर्वाहाची साधनं हे कसं आपल्या मतदारसंघामधील, जिल्ह्यामधील तरुणांना ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे जॉबच्या, नोकरीच्या संध्या देता येईल, त्यांचा प्रपंच कसा भागेल, त्यांची कुटुंबाची जी काय दैनंदिन गोष्टी आहेत त्या कशा भागल्या जातील, ह्या जिल्ह्याच्या खासदारांनी बघणं हा मूळ उद्देश मला वाटतं की हा दिल्लीमध्ये जाऊन. आणि आपण आज बघतोय सध्याचे खासदार जे आहेत, आम्ही त्यांना माजीच म्हणू, परंतु कुठलंही एक काम त्यांनी ह्या जिल्ह्यासाठी, ह्यातल्या तरुणांसाठी असं छातीठोकपणे ते म्हणजे सांगतील की आम्ही हे काम केले, असं कुठलंही त्यांचं कुठलं काम नाही. त्याच्यामुळे ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्या जे उमेदवार आहेत महायुतीच्या, ते म्हणजे सौ अर्चना राणाजगजितसिंह पाटील या आहेत. उद्या 30 तारखेला नरेंद्रभाई मोदी साहेबांची आपल्या धाराशिव येथे सभाही त्यांच्या प्रचारार्थ ठेवण्यात आलेली आहे. या सभेमध्ये देखील पंतप्रधान साहेबांकडनं बऱ्याचशा गोष्टी जिल्ह्यासाठी आश्वासनं देण्यात येतील आणि 100% अर्चनाताई निवडून आल्याच्या नंतर त्या पूर्णही देखील होतील, याची मी आपल्यास या माध्यमातून खात्री देतो.
धाराशिव लोकसभेचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या कामाविषयी आपण काय बोलाल?
मी आत्ताच सांगितलं, एक काम त्यांनी सांगावं. Will, Tommy आणि जॅक ह्या समस्या आमच्या नाही, आमच्या खूप मोठ्या समस्या आहेत. तुम्ही ज्या कार्यकर्त्यांना, ज्या तरुणांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्ही देता असं तुम्ही जाहीर सांगता, तुमच्या रेकॉर्डिंग्स तुम्ही व्हायरल करता, त्या पोराला कधी तुम्ही वर्षभरात फोन केला का? त्याच्या अडीअडचणी कधी तुम्ही पाहिल्या का? त्याला कधी तुम्ही बोलवून घेऊन कधी कुठली गरज आहे का असं विचारलं का? तुम्ही फक्त ह्या जिल्ह्याची दिशाभूल केलेली आहे, इथल्या तरुणांची दिशाभूल केलेली आहे.
आणि त्यांचं कुठलंही काम असं ठोस सांगण्यासारखं नाही.
विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्ह्यामध्ये किती गावामध्ये विकास कामं केली असं तुम्हाला दिसून आलं का? तुम्ही जिल्हा परिषद माजी सदस्य आहात, तुम्हाला काय वाटतं?
एक काळ गेले 6-7 वर्षापूर्वी देखील माझे त्यांचे चांगले संबंध होते, त्यामुळं ती व्यक्ती कशी आहे हे चांगल्या पद्धतीनं मला माहिती आहे. जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी केंद्राकडनं आणलेलं नाही. माझ्या मूळ गावी भातागळी या गावी देखील आमचे जे काय त्यांचे कोण एक दोन कार्यकर्ते असतील त्यांना पत्रे देखील दिले होते विकास कामाचे, आणखीन तिथं निधी पडलेला. हे फक्त पत्र देणार आणि दिशाभूल करणार यांचं एवढंच काम होतं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे निकटवर्तीय म्हणून तुमची ओळख आहे. तानाजी सावंत यांचे पुतणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत तथा तुमचे मित्र धनंजय सावंत यांच्या नावाची लोकसभेसाठी चर्चा होती, परंतु त्यांना तिकीट मिळालं नाही. याबद्दल तुमच्या मनात काय?
आता हा विषय जो आहे तो हायकमांडचा आहे, वरच्या लेवलचा विषय आहे. शेवटी कमळ, बाण आणि गाड्या हे आम्ही सर्व एकच आहोत, महायुतीचेच घटक आहेत. आणि माझे मित्र जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय दादा सावंत साहेब यांना जरी या निवडणुकीमध्ये तिकीट मिळालं नसलं तरी एक चांगला भविष्यातील शब्द त्या ठिकाणी धनंजय सावंत साहेबांना देण्यात आलेला आहे. पुढच्या निवडणुकीचं विधानसभेचं तिकीट हे धनंजय दादा सावंत साहेबांनाच आहे, शिवसेनेकडनं आहे आणि बाण हे चिन्ह असणार आहे.
सध्या जिल्ह्यामध्ये विविध कारखाने आणि संस्थांचा विषय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा गाजतोय. तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट बद्दल तुम्ही काय बोलाल?
जो तुम्ही आता मला ट्रस्टचा विषय बोललेला आहात, धाराशिवचं राजकारण प्रत्येक निवडणुकीमध्ये तेरणा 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 ट्रस्ट, तेरणा कारखाना हेच मुद्दे समोर घेऊन दरवेळेस निवडणूक पार पाडली जाते. परंतु समोरचे जे उमेदवार आहेत त्यांनी कोणत्या प्रकारे तेरणा कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न केले तेही सांगावे. संपूर्ण कारखाना हा त्यांच्या ताब्यामध्ये चांगल्या प्रकारे मिळालेला होता, तो कारखाना बंद झाला. पण चला मानलो कारखाना बंद झाला तर बंद झाला, परंतु तसा आज धाराशिव जिल्ह्याची लक्ष्मी म्हणून त्या कारखान्याकडे बघितलं जातं. तो कारखाना बंद झाल्याच्या नंतर कित्येक वर्ष तुम्ही तो कारखाना परत सुरू व्हायसाठी कधी प्रयत्न केलेला नाही. तो कारखाना आमचे नेते तानाजी सावंत साहेबांनी चालू केला आणि आज तुम्ही त्या कारखान्याकडं गेल्यानंतर बघत असाल की गतवैभव प्राप्त झालेला आहे. पूर्ण त्या भागामध्ये लोकांना रोजगार निर्मिती झालेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत, कारखाना चांगल्या पद्धतीने चालू झालेला आहे. यांना कधी वाटलं नाही का की आपल्या घरापासून अर्धा किलोमीटरवरचा तो कारखाना आहे, रोज तुम्ही तिथून कितीदा तरी जाय केला असेल, त्या कारखान्याकडे बघून तुम्हाला कधी वाटलं नाही का की तो कारखाना आपण ताकदीनं चालू केला पाहिजे? तुम्ही का चालू केला नाही? तुम्ही जे लोकांना चालू केलं तर त्याला बी नावं ठेवायचे, स्वतःही काय करायचं नाही, अशी मानसिकता येते.
धन्यवाद पाटील सर, आज तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.